आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मौजे मोतीगव्हाण येथील गट क्रमांक एकशे सदुसष्टमध्ये जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात चौथे सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक जैसे थेचा आदेश पारित केला होता.
याचा आणि ह्याचा काही संबंध नाही. स्टे दौलून त्यांना जवळजवळ सात तारखा घेतल्या.
पोहनेरकर साहेब.
हे माहीत असताना देखील उपविभागीय अधिकारी श्रीमंत हरकळ यांनी दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या आदेशाच्या अधीन राहून तहसीलदारांना हा रस्ता मोकळा करून देण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने तहसीलदारांनी विरेगावच्या मंडल अधिकाऱ्याला आज दिनांक चार एप्रिल रोजी हा रस्ता मोकळा करून देण्याचे आदेश दिले. आज मंडल अधिकारी आणि तलाठी मोतीगव्हाणला गेल्यानंतर कारभारी मोहिते आणि परमेश्वर मोहिते यांनी न्यायालयाचा जैसे थेचा आदेश दाखवला. त्यानंतर या मंडल अधिकाऱ्याला कोणतीही कारवाई न करताच परतावे लागले आहे. प्रश्न असा उपस्थित केला जात आहे की उपविभागीय अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशानंतर असे आदेश काढलेच कसे?
संतोष कारभारी मोहिते. हे माझे वडील आहे. ही आमची जमीन आहे. या जम जमिनीचाच वाद चालू आहे की आमचा अ, रस्त्याचा वाद चालू आहे. तस तस तहसीलला अर्ज द्यालता, तो आमच्याकडून निकाल आमच्याकडून लागलेला आहे. त्यांना ए टी एमला अपिली केली. ए टी एमवाल्यांना राजकीय दबावाखाली निकाल दिला आणि आम्हाला कोर्टाचा स्टे स्टे मिळालेला आहे. हायकोर्टाचं दाखल केलेलं आहे. त्या त्या अर्थ पण समजा मंडळ अधिकारी आणि तलाठी ईद आलते, प्रत्यक्ष पाहून गेले. आमच्याकडे कोर्टाचा स्टे असल्यामुळे, हायकोर्टाचा आदेश असल्यामुळे ते वापस गेले आणि ते गेल्याच्या नंतर या धमक्या दिल्या आम्हाला की बाबा तुमच्या तंगडं मोडू, जीवच मारू, आम्ही औषध पिऊ, की तुमचे नावं टाकू, आ- गांजा पेटून देऊ आम्ही आणि तुमच्यावर कारवाई करू, अशा धमक्या दिल्या.
त्यांनी आदेश वाचून दाखवू का मी? दोन ओळीचा आदेश. वादी यांचे पुनर्विलोकन अपील मंजूर करण्यात येते. मौजे मोतीगव्हाण, तालुका जिल्हा जालना येथील गट क्रमांक एकशे सदुसष्ट अडुसष्ट एकशे एकोणसत्तर मधील रस्त्याच्या संदर्भात कनिष्ठ न्यायालयाने दिनांक एकतीस सात दोन हजार.